हो कुठला?
म्हणजे तो कोणता? बेसन आणि पोळी.
वा वा वा, लवकरात लवकर तयार होतो तो. हे का नाही?
बनवला स्वयंपाक, तिने राहू दिलं बेसन, बनवलं पिठलं.
हा हा बनवलं पिठलं. हराम पूर्ण आलाय. अरे बेसन आणि पिठलं एकच असतं बाबा.
फरक आहे आबा, बेसन म्हणजे घट्ट राहतं आणि पिठलं म्हणजे पातळ असतं.
कसला असं आहे का? मग रे
मग पाहिलं पिठलं, मग माझं उठलं डोकं, मी खात नाही ते रागाच्या भरात घुसलो घरात.
काय मग हा हा मग हा
तशीच बायकोला एक चढवली, तशीच जमिनीवर पाडवली. थोडा विचार केला, जंगलात जर गेला सरपणाची मोळी काय गावत नाही ना, तर डोकेवडी बायको मरण पावणार, उद्या माझा संसारचा लेकराबाळाचा कसं होणार?
बरोबर. हा बरोबर आहे.
मग तिची दया मला आली, तशीच पाठीवर चढवली, पळत पळत दवाखान्यात भिडवली, डॉक्टरांना टेबलावर पाडवली, तिची नाड परीक्षा केली, दोन इंजेक्शन मला दिली, बायको खाती पिती टकाटक्यात.
मग हो का?
हा
लई हुशार माणूस आहे. वा वा, आहे का नाही?
मग हुशार आहे मी. आओ
दवाखान्यात घेऊन गेला तुझ्या बायकोला, आहे का नाही?
हा आओ
तू हल्ली माझे दवाखान्यात घेऊन गेला, नाडी परीक्षा केली, डॉक्टरने तिला टेबलावर पाडली, हा नाडीची परीक्षा केली, तुला दोन इंजेक्शन दिले आणि ती खाती खाती पिती आणि टटाटिक असते, आहे का नाही?
हा हा टेबलावर पाडवली, नाड परीक्षा केली, दोन इंजेक्शन दिली. हा आओ
वा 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 वा, काय रे?
हा
मग डॉक्टर काय बोललो तुला अजून?
मी विचारात पडलो ना हो.
हो, चक्रात पडला असेल.
डॉक्टर दादा, तब्येत तर माझ्या बायकोची स्ट्रेस, तुम्ही मला दोन इंजेक्शन का दिली?
हा हो का मग रे?
अरे अडगड शिपाई, तुला का कळत नाही रे, तुझ्या बायकोचं कनेक्शन आणि तुझं कनेक्शन एकच आहे म्हणे.
हा हा आराम करून आलाय, ड्युटीवर येण्याचा वेळ झाला म्हणून काहीतरी बहाणे करतो. तू आला तो कुठे गेला दोन नंबर?
म्हणजे अजून आला नाही, वा घेऊन या असं मला म्हणा.
मग मी घेऊन येऊ का? असं आहे का?
हा जा, तुम्ही मध्ये जाणार हो, मी जातो त्याला घेऊन येतो.
दादाला घेऊन ये लवकर.
अय दारजोडी,
कोण आहे वा?
तुझी बायको ये बाहेर.
अरे अरे जोडीदार,
तुला माणूस नाही बाय ना आवाज समजत नाही
अरे माझ्या बायकोचा आणि तुझा आवाज सारखाच आहे बाबा.
बाप, एवढी जाड आवाज होत बोलती,
अरे सेम आवाज आहे तुझा आणि माझ्या बायकोचा.
असं नंतर आवाजच मारणार नाही तुला.
नाही बरं, मला का बोलवलं?
अरे ड्युटीला मी लेट झालो, बाबासाहेब रागवत होते.
हा उशीर. बाबा रागावले.
मग मी काय केलं माहिती का, दोन चाटा मारल्या,
हा दोन चाटा मारल्या बाबाला.
आबानी मला दोन शंभराच्या नोटा दिल्या.
भाऊ शंभरच्या बोमल, शंभराच्या नाही, तुला शंभरच्या दिल्या.
हा शंभरच्या. हा
आता मी बी बाबांकडे जातो, उलटी सुलटी मुन्शी पार्टी काहीतरी सांगतो.
हा हा
मी बी फासा फासाच्या घेतो आता.
ओ फाशा फाशा नाही, पाचशेच्या.
हा पाच पाचशेच्या.
हा चल चल.
चल मग. <laughs> आला दरबार.
अरे पाय बी नाही आले
अरे फिरून फारून मायका जवळ माय घालायची, मग काबर कुठं फिरतो?
असं हे बी म्हणा.
जे बाबाला आवाज, बाबाला म्हणा दादा आले म्हणा, सांग.
आबा, ओ आबा, हा बापरे, आबा बिच्चा की आता काय काय ग हो काय व या दादा आले दादा.
दादा म्हणजे कुठले दादा रे?
हा तुम्ही बघा.
जोरदार दादा.